व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंगचा पदग्रहण सोहळा चार डिसेंबर रोजी धाराशिव येथील शासकीय विश्रामगृहात पार पडला. यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल मीडिया विंगच्या धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी सर्जेराव गायकवाड तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांना नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. जगभरातील सत्तेचाळीस देशात पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल विंगच्या धाराशिव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा चार डिसेंबर रोजी धाराशिव येथील शासकीय विश्रामगृहात नुकताच पार पडला. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार, राज्य खजिनदार प्रवीण पावले, धाराशिव व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रमुख जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सलीम पठाण, जिल्हा कार्यवाहक कुंदन शिंदे, डिजिटल विंगचे जिल्हाध्यक्ष जुबेर शेख यांची उपस्थिती होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांच्या हस्ते धाराशिव जिल्हा उपाध्यक्षपदी शिवरत्न न्यूजचे संपादक सर्जेराव गायकवाड तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. अत्याधुनिक युगात पत्रकारितेत कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणे किती गरजेचे आहे, जो पत्रकार याचं ज्ञान घेऊन पत्रकारिता करेल त्यालाच भविष्य असल्याचे डिजिटल विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांनी सांगितले. तसेच त्यांनी ए आय कसे काम करते याचे प्रात्यक्षिकही सादर केले. जिल्हाध्यक्ष ओंकार बनसोडे यांनी संघटनेचे आजवरचे काम आणि पुढील काळात संघटना काय काम करणार याची माहिती दिली. सर्जेराव गायकवाड यांची जिल्हा उपाध्यक्षपदी तर तुळजापूर तालुका सचिवपदी सचिन शिंदे यांची निवड झाल्याने विविध माध्यमांमधून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले तर आभार जुबेर शेख यांनी मानले. यावेळी जिल्हाभरातून पत्रकार उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.